नमस्कार मंडळी, Mahalaxmi kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज बनवत आहे कारल्याची भाजी. मी अशी कुरकुरीत मस्त कारल्याची भाजी करून दाखवणार आहे तुम्हाला. त्या पद्धतीने तुम्ही करा, नाक तोंड न मुरडता सगळे आवडीने खातील. कारले स्वच्छ धुवून त्याचे पातळ स्लाइस करून घ्या. त्यांना चांगले मीठ चोळून फक्त दहा मिनिटे ठेवा. दहा मिनिटे ठेवायचे फक्त कडवटपणा थोडा कमी करण्यासाठी, नाहीतर जास्त वेळ ठेवले की त्यातील पोषण तत्व सगळे निघून जातील. आता आपण कारले चांगले चोळून धुवायचे, त्यातील मीठ काढून टाकायचे
आणि कारली चांगली घट्ट पिळून घ्यायचे, पाणी ठेवायचं नाही त्यामध्ये. त्याप्रमाणे मी सगळी कारली आपली गच्च पिळून घेतलेली आहेत. बघा केवढी कारली होती ताट भरून, आता पिळून आपली केवढी झालेली आहेत. अशी केल्याने ना चांगली का कारली कुरकुरीत होतात. गच्च पाणी पिळून झाल्यावर मी पूर्ण कढईत पसरून ठेवलेले दोन मिनटं आणि चांगले भाजून घेतलेले. भाजून झाल्याच्या नंतर मी तीन पळी तेल घातले आहे त्यामध्ये. तीन पळी तेल घालून मी चांगली परतून घेतली आहे. या वेळेला तुम्हाला सतत परतत राहायचं आहे, कारली अजिबात खाली करपून द्यायच्या नाहीत. मस्त असे परतून परतून कारली किती कमी होतात बघा तुम्ही. मस्त कारली कुरकुरीत खुसखुशीत लागतात. या पद्धतीने करून पहा, खूप टेस्टी लागते भाजी. मी अर्धा चमचा मीठ घातलेले आहे यामध्ये. आपली कारली मस्त अशी परतून झालेली आहे. आता आपल्या मध्यभागी एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकून मी परत परतून घेणार आहे आणि एक चमचा मी हळद टाकलेली आहे या ठिकाणी. एक चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि चांगला परतून घेतलेला आहे. आपली भाजी तयार आहे आता खाण्यासाठी. मस्त खुसखुशीत कुरकुरीत कारल्याची भाजी आपली तयार आहे.
याप्रमाणे तुम्ही नक्की करून पहा, न खाणारे ही भाजी आवर्जून ही खातील, गॅरंटी देते.